नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, ज्यावर आपल्या सर्वांचाच विचार करण्याची गरज आहे. धोकेबाज लोक कसे ओळखावे हा विषय असाच एक विचारात टाकणारा आहे. आपल्या आयुष्यात अनेक लोक भेटतात, पण सर्वजण आपल्यासाठी योग्य असतात असं नाही. काही लोक आपल्याला फसवण्यासाठी वेगवेगळे खेळ खेळतात. तर चला तर मग पाहूया धोकेबाज लोक ओळखण्यासाठी 5 महत्त्वाचे मार्ग. पहिला मार्ग, त्यांचा तुमच्याशी संवाद कसा असतो. पहिला संकेत म्हणजे त्यांचा तुमच्याशी संवाद. धोकेबाज लोक नेहमीच अधिक चांगले आणि आकर्षक बोलतात. ते आपल्याला आपले मित्र बनवण्याचा प्रयत्न करतात, पण खरेच ते तुमच्याकडून काहीतरी मिळवण्याचा विचार करत असतात. त्यांचा संवाद फसवणूक करण्याचा असतो आणि ते नेहमीच आपल्याला आपले विचार बदलण्यासाठी दबाव टाकतात. मार्ग नंबर 2, त्यांच्या कृतीत विरोधाभास. दुसरा मार्ग म्हणजे त्यांची कृती आणि बोलणे यामध्ये विरोधाभास असतो. धोकेबाज लोक आपल्याशी खूप चांगले बोलतात, परंतु त्यांच्या कृतीत काहीच बदल दिसत नाही. ते तुम्हाला नवं वचन देतात, त्याचप्रमाणे ते काही करत नाहीत. लक्ष ठेवा, एका गोष्टीची वारंवार वचन देणारी माणसे शक्यतो धोकेबाज असू शकतात. मार्ग नंबर 3, ते नेहमीच दुसऱ्यांना दोष देतात. तिसरा महत्त्वाचा संकेत म्हणजे धोकेबाज लोक नेहमीच दुसऱ्यांना दोष देतात, परंतु त्यांची स्वतःचे चुकीचे वर्तन लक्षात घेत नाहीत. ते कधीही आपली चूक स्वीकारत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला त्यांचा खरा चेहरा दिसू लागतो. मार्ग नंबर 4, चौथा संकेत म्हणजे त्यांची आवड आणि भावना. धोकेबाज लोक त्यांची आवडी व भावना दाखवताना खूप बदलतात. ते आपल्याशी चांगले वागत असतात, परंतु ते दुसऱ्यांसोबत वेगळे असतात. त्यांची खोटी भावना आणि अवघड हे त्यांची खरे हेतू दर्शवतात. मार्ग नंबर 5, विश्वास नाही, फसवणूक आहे. आणखी खूप महत्त्वाचा सांगणारा संकेत म्हणजे विश्वासाची कमतरता. धोकेबाज लोक तुमच्यावर विश्वास ठेवायला लावत असतात, पण त्यांचं वागणं कधीही स्थिर नसतं. त्यांना जर तुमच्यावर खूप विश्वास वाटतो, पण त्यांची किंमत तुम्हीसुद्धा विचारू नका, कारण त्यांचा फसवण्याचा उद्देश असतो. तर मित्रांनो, या 5 गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही धोकेबाज लोक ओळखू शकता. असं काही घडलं तरी आपल्या जीवनात चांगले मित्र आणि विश्वसनीय लोक ठेवा. धोकेबाज लोक आपल्या जीवनाला त्रास देऊ शकतात, पण त्यांचीच टाकलेली दोरीच आपल्याला सुखी ठेवते. कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा.